निर्भीड स्वराज्य टीव्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा शासकीय नोकरीवर असतानाही शासकीय मदतीचा अपहार करण्यासाठी भूमिहीन आणि शेतमजुरांच्या नावे जमीन दाखवत बनावट लाभार्थ्यांच्या खात्यात कोट्यवधी रुपयांची रक्कम जमा केली त्यानंतर संबंधितांना अल्प वाटा देत ती रक्कम खातेदारकांकडून परत घेतल्याचा धक्कादायक प्रकार जळगाव जामोद तालुक्यात उघडकीस आला या प्रकरणी तहसीलदारांनी केलेल्या तक्रारीवरून दोन तलाठ्यांसह एका सीएससी केंद्र चालकाविरोधात जळगाव जामोद पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे त्यामुळे जिल्ह्यामध्ये एकच खळबळ बोडाली बनावट लाभार्थी दाखवून रक्कम हडपल्याचे उघडकीस येताच जळगावच्या तहसीलदार शीतल सोलाट यांनी जळगाव जामोद पोलीस ठाण्यामध्ये मुख्य आरोपी तलाठी उमेश बिल्लेवार राहणार शेगाव रोड महावितरण ऑफिस समोर आणि संगणक ऑपरेटर महादेव पाटील राहणार जळगाव जामोद याच्या विरुद्ध तक्रार दिली या तक्रारीत शासकीय अपहार आणि मोगस लाभार्थी दाखवून कोट्यवधी रुपये हडपल्याचा आरोप केला तलाठी माठे ही केल्याचे नमूद केले, केले। जुलै दोन हजार तेवीस मध्ये अतिवृष्टीमुळे जळगाव जामोद तालुक्यातील शेतजमिनी खरडून नुकसान झाले होते याचा लाभ उठवण्यासाठी बनावट लाभार्थ्यांच्या नाते अनुदान लाटले गेले बनावट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये कोट्यवधी टाकून त्यातील ऐंशी ते, ते नव्वद टक्के रक्कम स्वतः हडप केल्याचे पुरावे हाती आल्यानंतर त्यातील दोनशे पंचावन्न लाभार्थ्यांना महसूल विभागाने नोटीस बजावल्या होत्या संपूर्ण दोनशे पंचावन्न नोट लोकांना नोटीस बजावल्या असून हो दोनशे अठ्ठेचाळीस लाभार्थ्यांचे बयान नोंदवण्यात आले सात लाभार्थ्यांच्या पत्ता आजपर्यंत सापडला नाही तसेच चौतीस लाभार्थ्यांनी पैसा शासकीय तिजोरीत गोळा केला असून यातील अठरा लाभार्थी रिसर योग्य लाभार्थी असल्याची माहिती तहसीलदार शीतल सोलात यांनी दिली आहे जळगाव जमक तालुक्यातील उमापूर वाडीबुद्रुक आणि बोराळा या तीन शहरांमधील काही लाभार्थ्यांना नैसर्गिक आपत्तीच्या जी मदत मिळाली ती नियमबाह्य प्रकारे मिळाल्याचं आमच्या निदर्शनास आलं होतं त्या अनुषंगाने आम्ही सुनावण्या घेतल्या आणि सुनावणी घेताना असं निदर्शनास आलं की एकूण जवळपास एक कोटी सत्त्याण्णव लाख एकोणीस हजार तीनशे सत्तावन्न इतक्या रुपयांचे अपहार या ठिकाणी लक्षात आला त्या अनुषंगाने आम्ही सुनावण्या घेतल्या आणि लोकांचे बयान त्यांचे पुरावे त्यानंतर त्यांचे जमिनीचे डिटेल्स हे सगळं तपासलं असतं त्यातील जवळपास पंचावन्न दोनशे पंचावन्नपैकी त्रेपन्न केसेस आजपर्यंत क्लोज झालेले आहे आणि त्यातून चौतीस लाख एवढी अमाऊंट शासनाच्या तिजोरीमध्ये जमा झालेली आहे उर्वरित जी रक्कम आहे ती जमा करण्याचं काम अजूनही आपले सुनावणी सुरू आहे आणि याबाबत संबंधित जे तलाठी आणि ऑपरेटर होते याबाबत मी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केलेली आहे

गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे दिनांक दिनांक बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी मागच्या वर्षी जी अतिवृष्टी झाली होती तालुक्यामध्ये त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांना जो शासनातर्फे मदत आली होती त्याच्यामध्ये काही भ्रष्टाचार झालेला आहे त्या अनुषंगाने हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ह्या गुन्ह्याचा आवाका आणि शासकीय रकमेचा जो अपार झालेला आहे ही रक्कम मोठी असल्यामुळे ह्या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा झाला एंजियोडला उघड करत आहेत या केस मध्ये आरोपी किती आहेत या केस मध्ये तक्रारी मध्ये 3 आरोपीस दिले आहे आणि रक्कम अपर धरित रक्कम एक कोटी सत्त्याण्णव लाख रुपयांच्या वरातची आहे बुलढाणा जिल्ह्यातील महाभ्याचा घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीळ स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राइब केला नसेल तर आताच जाऊन सबस्क्राइब शेअर आणि लाईक करा पाहतात निर्भय स्वराज्य